नमस्कार, मी योगेश, महाराष्ट्र न्यूज update आपलं स्वागत. आपण आलो कोल्हापूर जिल्ह्यातील कबनूर या ठिकाणी. सध्या कबनूर येथे पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. सध्या आपण बातचीत करणार आहोत माजी सभापती तसेच विद्यमान पंचायत समिती सदस्य reshma papalal sandi. तर सध्या महिला मोर्चाच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या सरचिटणीसपदी कार्यरत आहात. नमस्कार बहिणी.
नमस्कार.
अं, सध्या आपण भाजप मार्फत जी पंचवार्षिक निवडणूक चालू आहे कबनूर येथे, याबद्दल भाजप पक्षाची भूमिका काय आहे?
होऊ घातलेल्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जे काही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे राहतील, आदरणीय आमदार हळवणकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली कबनूर ग्रामपंचायतीमध्ये जे काही सहा वॉर्ड आहेत त्या सहा वॉर्डमध्ये जेवढे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे उभे राहतील त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न या ठिकाणी करू.
अं, भाजप पक्ष कुठल्या आघाडी साथ वगैरे घेणार आहे काय?
हो, भारतीय जनता पार्टी आणि अलायन्स आघाडी असं मिळून आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत आणि या माध्यमातून आम्ही जे काही विकास कामं करायची आहेत आणि जी काही झालेली आहेत ती लोकांच्यापर्यंत, नागरिकांच्यापर्यंत पोहोचवून आम्ही आमचे उमेदवार जेवढे शक्य होईल तेवढे आम्ही निवडून आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
अं, तुम्ही पंचायत समितीच्या माजी सभापती होता, सध्या विद्यमान सदस्य आहात. अं, तुमचा कसा कार्यकाळ राहिला आणि तुमचे कशा प्रकारचा निधी लागला या गावासाठी?
दोन हजार बारा साली ज्या वेळेला मी पंचायत समितीची पहिली निवडणूक लढवली त्यावेळेला प्र चांगल्या मतांनी मला लोकांनी निवडून दिलं. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा त्यावेळेला सुद्धा आमचे विकास कामं चांगल्या पद्धतीने झालेली आहेत. आणि दोन हजार सतरापासून ते दोन हजार एक बावीसपर्यंत परत दुसऱ्यांदा मला लोकांनी संधी देऊन प पंचायत समितीवर परत एकदा निवडून दिलं आणि सभापती म्हणून मला मुस्लिम समाजाची महिला पहिली महिला सभापती म्हणून जो काही मान मिळाला असेल ते भारतीय जनता पार्टी आणि आमदार हळवणकर साहेब यांच्या माध्यमातून मला हा मान मिळालेला आहे. मी नक्की समाजासाठी एवढं सांगेन की आपल्या समाजाला भारतीय जनता पार्टीने नेतृत्व करण्याची आपल्याला संधी दिलेली आहे आणि या माझ्या समाजातील सर्व बंधू भगिनींना सुद्धा मी विनंती करते की यावेळेला सुद्धा आपण भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी राहून आपला विकास जो काही असेल आणि अल्पसंख्याक म्हणून आपल्याला जो दर्जा मिळतो, अल्पसंख्याकांच्या माध्यमातून जे काही आपल्याला योजना येतील त्या योजनेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा एवढंच या ठिकाणी सांगू शकतो. आणि याचा या संधीचा मी पुरेपूर उपयोग करून जो काही फंड अपुरा फंड पंचायत समितीला मिळत होता आणि त्याचबरोबर ह्या हा फंड आणि जे काही वरिष्ठ नेते जिल्हा परिषदेचे आहेत त्याच्यामध्ये अरुणराव इंगवरे असतील किंवा अमरीश घाटगे साहेब असतील, त्यावेळेला ते शिक्षण सभापती होते, यांच्या माध्यमातून आम्ही अनेक विकास कामं आमच्या कबनूरमध्ये केलेली आहेत.
अं, भाजप पक्षाचा अजेंडा नेमका काय असेल?
भारतीय जनता पार्टीचा अजेंडा म्हटलं तर जी काही केंद्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय आम-, आपले प्र-, प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी असतील, यांनी तळागाळापर्यंत एक, एक सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून त्यांनी आतापर्यंत योजना आणलेल्या आहेत आणि ह्या योजना आम्ही आतापर्यंत प्रत्येक नागरिकांच्यापर्यंत पोहोचवत आहोत आणि याच्या पुढे सुद्धा आम्ही हा प्रयत्न नक्की चालू ठेवणार आहोत.
धन्यवाद. आपल्यासोबत होत्या भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्या reshma papalal sandi. Cameraman Sachin तिगडेसह yogesh pandav, कबनूर.